जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने शिवसाई मंदिरात भव्य रक्तदान शिबीर, 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. याबाबत वृत्त असे की सध्या धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून रक्ताची टंचाई भासत असल्याने, रक्त तुटवडा भासत असल्याने त्या पार्श्वभूमीवर जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने म्हणजेच आज दिनांक रविवारी 9 जून 2024 रोजी सकाळी 9 पासून ते 5 पर्यंत मार्केट यार्ड परिसरातील शिवसाई मंदिर परिसरात आवारात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी, तरुणांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविला. तर यावेळेस या रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना या ठिकाणी ब्लूटूथ हेडफोन भेट म्हणून देण्यात आला व सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी जनक्रांती प्रतिष्ठानचे कुणाल चौधरी, बंटी परदेशी, हरीश चौधरी, छोटूभाऊ थोरात, ईश्वर पवार, संदीप चौधरी, बंटी नाना परदेशी, शशिकांत चौधरी, शुभम चौधरी, जयकिशन चौधरी, शशांक पाटील, मुकेश थोरात, राहुल मराठे, किरण चौधरी, रोहित चौधरी, आनंद करंकाड, हरीश चौधरी, भूषण चौधरी, गणेश पाटील, गणेश चौधरी, मिलिंद कानगो आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, नगरसेवक संजय पाटील, नगरसेवक छोटूभाऊ थोरात, नगरसेवक दिनेश बागुल आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज या ठिकाणी जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सदरील विषय असा होता की पूर्ण जिल्हाभर रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने आणि रुग्णांचे हाल लक्षात घेता आपण सर्व जनक्रांती प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांनी एक मीटिंग आयोजित करून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे ठरविले आणि या ठिकाणी रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे आणि भरपूरसे रक्तदाते या ठिकाणी मोठ्या उत्साहानं रक्तदान देखील करत आहे. तरी मी सर्व शहरवासियांना विनंती करतो की ज्या ठिकाणी तुम्हाला रक्तदान करता येईल त्या ठिकाणी रक्तदान अवश्य करावे, कारण की काळाची गरज आहे. रुग्णांचे खरोखर खूप जास्त हाल होत आहे. तरी सर्वांना विनंती करेल की सर्वांनी अवश्य रक्तदान करावे. जय श्रीराम.